मी ॲडव्होकेट इरफान रियाज पाटील. सन दोन हजार बावीसपासून पीडिताचा नवरा हा कर्नाटक जेलमध्ये असल्याने व त्याच्या सा जामीनकरता ती वकील शोधाशोध करीत असल्याने सन दोन हजार तेवीसपासून आरोपी नामे विनोद बबन काळे हा राहणार माढा हा मोरवंची येथील पीडिताच्या घरी येऊन पीडिताच्या घरी येऊन त्याची पत्नी पत्नी व विनोदने त्यांना मुलगा नाही, त्यामुळे विनोदच्या पत्नीने तिच्या नवऱ्याशी संबंध ठेवण्यासाठी वि ह्या पीडितास विचारणा केली व त्यानंतर पीडिताने नाही होय म्हणत त्या विनोदसोबत संबंध प्रस्थापित केले व सदर संबंधातून त्याला एक मुलगी झाली व त्यानंतर त्या पीडिताने लग्नाबाबत विचारणा केली असता लग्नासाठी घाई करू नको, मुलगा मुलगा झाला की सगळं शेत वगैरे तुझ्या नावावर करतो असे म्हणून लग्न करण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे शेवटी या पीडिताने आरोपी नामे विनोद बबन काळे व त्याच्या पत्नीविरुद्ध मोहोळ पोलीस स्टेशन येथे मोहोळ पोलीस स्टेशन येथे बी एन एस कलम चौसष्ट आदीप्रमाणे बलात्काराचा गुन्हा गुन्हा रजिस्टर नंबर अकरा पासष्ट दोन हजार पंचवीस यांनी दाखल केला. सदर गुन्ह्याकामी पीडित सदर गुन्ह्याकामी आरोपीस दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर सदर आरोपीने सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश सत्र न्यायालयात जामीनकामी अर्ज ठेवला असता सदर जामीनवर सुनावणी होऊन सदर जामीनकामी करण्यात आलेल्या युक्तिवादमध्ये संमतीने ठेवलेले संबंध हे बलात्काराच्या व्याख्येमध्ये मोडत नाहीत व त्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले असता सोलापूर येथील मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश डी एन सुरवसे साहेब यांनी आरोपीस जामीन मंजूर केला.